नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत थंडीसाठी स्पेशल असे डिंक मेथीचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साहित्य घेतलेलं आहे. 1 किलो खारीक, 1 किलो सुकं खोबरं, 1 किलो गूळ, 4 चमचे मेथी, काजू, सूर्यफुलाच्या बिया, मखाना, तूप, डिंक, काळा मनुका, पिवळा मनुका, बदाम आणि सुंठ पावडर. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. चला तर मग सर्वप्रथम कढईमध्ये मी मेथी भाजून घेत आहे. मेथी आपल्याला गुलाबीसर रंगावर मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. मेथी छान भाजून झाली आहे. त्यामध्येच आपण मखाना देखील भाजून घेऊया. मखाना देखील आपल्याला मंद आचेवरच हलकासा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून मिक्सरला छान बारीक होईल. मखानासुद्धा भाजून झालेला आहे. आता कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला बदाम घालून छान मंद आचेवर परतून घ्यायचे आहे. छान बदाम देखील परतून झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये काजू घालून काजू देखील परतून घेऊया. काजूसुद्धा छान परतून झालेले आहे. पुन्हा थोडेसे तूप घालून मनुका आपण परतून घेऊया. त्याचसोबत आपण काळा मनुका देखील घालून घेऊया आणि दोन्ही मनुके आपण छान परतून घेऊया. छान परतून झाले आहे, काढून घेऊया आणि सूर्यफुलाच्या बिया आपण कोरड्याच भाजून घेणार आहोत. इथे तुपाचा वापर करणार नाही आहोत. सूर्यफुलाच्या बिया देखील छान परतून झालेल्या आहे. आता आपण सुकं खोबरं देखील भाजून घेऊया. छान असं हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरच हे सर्व जिन्नस आपण भाजून घेत आहोत.
आता त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आणि खारीक पावडर आपण तुपावर भाजून घेऊया. कढईमध्ये तेल घालून आपण डिंक तळून घ्यायचा आहे. थोडा थोडा घालून डिंक आपण तळून घेऊया. डिंक छान असा तळून घ्यायचा आहे. छान असा डिंक फुललेला आहे. आपण आता काढून घेऊया. सर्व डिंक आपला तळून झालेला आहे. आता कढईमध्ये मी इथे 1 किलो गहू घालून छान असा मंद आचेवर आपल्याला गहू देखील भाजून घ्यायचा आहे. लाडूला बाइंडिंग येण्यासाठी आपण इथे गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. त्या अगोदर आपण छान असे गहू भाजून घेऊया आणि गिरणीवरून दळून आणूया. छान असा गहू आपला भाजला गेलेला आहे. थंड करून आपण हा गहू गिरणीवरून दळून आणूया आणि बाकीचे जिन्नस आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी छान मोठं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये मी भाजलेल्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये सर्व सुकामेवा आपण घालून घेऊया. सर्वप्रथम घालत आहोत आपण खारीक पावडर. इथे मी हे सर्व 1 किलोच्या प्रमाणात बनवत आहेत. 1 किलो सुका खोबऱ्याचा किस देखील घालायचा आहे. मखाना पावडर आणि डिंक पावडर ती देखील घालायची आहे. त्याचसोबत काळा मनुका, पिवळा मनुका आणि काजू बदाम यांची भरड घालायची आहे. काजू बदामाची खूप जास्त फाईन पावडर करायची नाही, थोडेसे जाडसरच ठेवायचे, म्हणजे लाडूमध्ये दिसताना ते देखील छान दिसतात. सुंठ पावडर आणि मेथी पावडर आपण घालून घेऊया. हे सर्व जिन्नस घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व आपण एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घेऊया.
छान असं मिक्स करून झालेलं आहे. छान असं एकजीव झालेलं आहे. आता आपण पाक तयार करायला घेऊया. इथे मी एका पातेल्यामध्ये 1 किलो तेल घातलेलं आहे. हे करडीचं तेल आहे. इथे करडीचा तेलाचा वापर केलेला आहे. यामध्ये आपल्याला 1 किलो गूळ बारीक चिरून असा घालायचा आहे, म्हणजे तेलामध्ये गूळ लवकर विरघळला जाईल. छान एकसारखं हलवत राहायचं आहे आणि गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. गुळाचा पाक तयार झाला आहे हे कसं ओळखायचं ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. गूळ छान आता विरघळला गेलेला आहे. एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आपला गूळ पूर्णपणे वरती आलेला आहे. आता समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे. तेलावर आपला गूळ पूर्णपणे तरंगला आहे. जेव्हा गुळाचे असे बुडबुडे येतात तेव्हा आपला पाक पूर्णपणे तयार झालेला असतो. याप्रमाणे आता गॅस बंद करू आणि पाक आपण मिक्स केलेल्या मिश्रणामध्ये घालून घेऊया. काळजीपूर्वक इथे पाक घालून घ्यायचा आहे, कारण गरम असतानाच आपल्याला हे सर्व जिन्नस एकत्रित मिक्स करायचं आहे. मिक्स करण्यासाठी मोठ्या भांड्याचा वापर करावा, म्हणजे मिक्स होण्यास मदत होते. छान असं सर्व जिन्नस आपण एकत्रित आता पाकामध्ये मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य पाकामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपलं पाकामध्ये छान मिक्स झालेलं आहे. आता गरम असतानाच आपल्याला लाडू बांधायचे आहेत. तुम्ही लाडू हव्या त्या आकारामध्ये लहान मोठे बांधू शकता. मी इथे मीडियम साईजमध्ये लाडू बनवत आहे.
या साईजमध्ये आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. सर्व लाडू आपले तयार करून झालेले आहेत. हे टोटल 90 लाडू तयार झालेले आहे. 6 किलोच्या प्रमाणामध्ये एवढे लाडू आरामशीर तयार होतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. डिंक मेथीचे लाडू या थंडीमध्ये अवश्य बनवून खा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.